ठरलं तर मग या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये लग्नाचा आता इकडे विधी चाललेले आहेत. प्रिया आणि अर्जुन हे दोघंजण विधीला बसले असतानाच मंगळसूत्र घालायच्याच वेळेला आता सायलीने अशी धमाकेदार एंट्री केली की प्रिया आणि अर्जुनचं लग्न मोडलेलं आहे आणि सायलीने सगळ्या पाहुण्यांच्या समोर आता बँड बाजा वाजवणाऱ्या माणसांच्या युनिफॉर्ममध्ये एंट्री करत सगळ्यांच्या समोर आता मीच अर्जुनची बायको आहे आणि हे लग्न कसं बेकायदेशीर आहे हे सगळ्यांच्या समोर सांगून आता सगळ्यांचे डोळे उघडलेत आणि सगळ्यांच्या समोर कोणताही पर्यायच नाही आहे की सायली आणि अर्जुन यांचं लग्न लावण्याशिवाय. आता हे सगळं कसं घडलंय, सिक्युरिटी असताना सायली आत कशी गेली आणि प्रतिमाने या सगळ्यामध्ये सगळं बघून सुद्धा कानाडोळा कसा केला, अर्जुन सायलीला मदत कशी केली, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे सायली समजून अर्जुन तिला हळद लावत असतो आणि तो खूपच खुश असतो. सगळेजण हे बघतात आणि सगळ्यांनाच आनंद होतो. आता सगळे समज करून घेत असतात की अर्जुनला आता तन्वी आवडायला लागलेली आहे. त्यावेळेला कल्पना म्हणते, काय ग तन्वी, अगं अर्जुन का लाजतोय, तू लाजायला हवेस ना. यावरती अस्मिता सांगायला लागते, हो आता एकदा बघ हळद लागले ना की नजर तुझी अशी खाली जाईल ना की लग्न झाल्याशिवाय नजरवरती येणारच नाही बरं का. अर्जुनच्या तेवढ्यात लक्षात येतं की ही सायली नाहीये आणि आपण चुकून या मुलीचा हात धरलाय. मग अर्जुन हात लगेचच झटकतो. तोपर्यंत रविराज म्हणतात, अस्मिता तू तर आता टिपिकल नंदेसारखी वागायला लागलीस हा. अस्मिता म्हणते, नाही नाही हा, अरे मी फक्त गंमतच करत होते, बाकी काही नाही. असं म्हणत असताना इकडे अश्विन सांगायला लागतो, हो हो खरंच गंमतच करते आहे ती फक्त. तोपर्यंत सगळेजण थट्टा मस्करी करत असतात आणि आता प्रताप सांगतो, बरोबर आहे, आत्तापर्यंत बायकोच्या पुढे कोणाची नजरवरती आले का, ती कशाला नजर खाली करेल, नजर खाली करून तर अर्जुन बसलाय ना, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. अर्जुनला या सगळ्यामध्ये काहीही स्वारस्य नसतं, तो यांच्याकडे लक्ष देत नाही आणि अजून किती वेळा विधींना असं म्हणतो. पूर्णाजी म्हणते, अरे थांब, आत्ता तर कुठे विधी सुरू झालेले आहेत, त्यामुळे तुला थोडा वेळ लागेल, थोडं थांबावं लागेल, असं म्हणत पूर्णाजी अर्जुनला बसवून ठेवते. अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये कंटाळलेला असतो आणि कधी एकदा उठून जातोय असं त्याला झालेलं असतं. मग आता इकडे पूर्णाजी सांगते, एक एक करत सगळ्या सुवासिनींनी हळद लावून घ्या. मग कल्पना, नंतर प्रतिमा, सगळेजण एक एक करत हळद लावण्यासाठी येतात आणि आता सुमन पण येते, विमल हळद लावते. सगळ्यांची हळद लावून झाल्यावरती अस्मिता येते. हे सगळं चालू असताना ईश्वरी आणि तिची बहीण नम्रता आम्ही येऊ का असं म्हणत आता मंडपात एंट्री करतात. त्यावरती कल्पना म्हणते, तुम्ही कोण? यावर ईश्वरी सांगायला लागते, आम्ही ना नवरीच्या साड्या घेऊन आलेलो आहोत. यावरती आता इकडे कल्पना सांगते, अच्छा फास्ट डिलिव्हरी आहे हा तुमची, आम्ही तुम्हाला खूप उशिरा ऑर्डर देऊन सुद्धा आता तुम्ही साड्या घेऊन आलात. यावरती ईश्वरी सांगते, हो मग आम्ही साड्या घेऊन आलेलो आहोत. तोपर्यंत पूर्णाजी सांगते, आमच्या इथे हळदीचा प्रोग्राम आहे, तर तुम्ही आता कुठेही जायचं नाही आहे, नवरा नवरीला हळद लावल्याशिवाय बिलकुल जायचं नाही. यावरती ईश्वरी म्हणते, हो तर हे तर आमच्यासाठी खूपच आवडीचं काम आहे आणि आता आम्ही नुसती हळद लावणार नाही तर अर्जुन दादांची उष्टी हळद त्यांच्या खऱ्या बायकोपर्यंत सुद्धा पोचवणार. असं वाक्य म्हटल्यावरती सगळेजण पाहायला लागतात. त्यावरती ईश्वरी थोडीशी आता गडबडते आणि ती सांगायला लागते, हा म्हणजे हे काय, अर्जुन दादांची बायको तिच्या बाजूलाच बसले ना, ही काय इकडे बाजूला, तिलाच उष्टी हळद लावणार हो, असंच आम्हाला म्हणायचं होतं. असं म्हणत ती आता शब्दांची हेराफेरी करायला लागते, जेणेकरून कुणालाही संशय यायला नको. नंतर आता ईश्वरी आणि नम्रता दोघीजणी हळदीच्या वाट्या घेतात आणि आता अर्जुन आणि तन्वी या दोघांना हळद लावायला लागतात. इकडे आता प्रिया थोडीशी ह्यांच्याकडे संशयाने पाहत असते की नक्की या कोण आहेत, सायलीच्यामुळे नाही ना याकडे आल्यात, असं तिच्या मनामध्ये संशय आलेला असतो. तोपर्यंत प्रतिमाची नजर एकदम शार्प असते. प्रतिमा पाहत असते आणि प्रतिमाच्या लक्षात या दोघीजणी नक्की काय करतायत हे येतं आणि प्रतिमाने पाहिलेलं असतं की ज्या वेळेला ईश्वरी अर्जुनला हळद लावते आणि अर्जुनला हळद लावलेली उष्टी वाटी ती तन्वीसाठी म्हणजेच प्रियासाठी न ठेवता तिथे असलेल्या एका बॉक्समध्ये नम्रताकडे आपल्या बहिणीकडे देते आणि नम्रता ती उष्टी हळद त्याच्या असलेल्या खूप मोठ्या झोळ्यात ठेवते. हे सगळं दोघीजणी शिताफीने करतात, कुणाच्याही लक्षात हा प्रकार येत नाही, पण प्रतिमाने हे पाहिलेलं असतं. आता प्रतिमा वेळेतच हे थांबवू शकत असते, पण प्रतिमा हे थांबवत नाही आणि ती हे जे चाललंय ते चालू देते. म्हणजेच एका अर्थी प्रतिमाची या सगळ्याला संमती आहे किंवा प्रतिमाला हे सगळं कळतंय हे आपल्याला कळत असतं. मग आता इकडे नम्रताने त्या झोळ्यामध्ये उष्टी हळद ठेवून तो झोळा लावल्यावरती ईश्वरी सांगायला लागते, चला आता आम्ही निघतो, आमचं काम झालंय. आमचं काम झालंय म्हटल्यावरती मग आता सगळेजण तिच्याकडे पाहायला लागतात. त्यावरती ईश्वरी म्हणते, नाही नाही, म्हणजे आमच्या साड्या देऊन झाल्यात ना आणि हळद पण झाली लावून, त्यामुळे आमचं काम झालेलं आहे असं म्हणत आता इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघीजणी जायला निघतात. अर्जुनचा चेहरा मात्र पडलेला असतो. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, प्रतिमा आता एक काम कर, जी अर्जुनची लागलेली हळद आहे ना ती उष्टी हळद तू तन्वीला लाव. तोपर्यंत नम्रता आणि आता ईश्वरी दोघीजणी सायलीकडे यायला निघतात. इकडे सायली छान तयार झालेली असते. कुसुम तिला टिळा लावते आणि तिला सांगत असते, तुला कोणाची दृष्ट नको लागू. तितक्यात ईश्वरी येते आणि मग आता इकडे सायली म्हणायला लागते, अगं कधीपासून मी तुमच्या दोघींची वाट पाहते आहे. त्यावरती ईश्वरी म्हणते, अगं आमची वाट पाहतेस की अर्जुनच्या हळदीची वाट पाहतेस, काय काय?
असं म्हणत ती आता सायलीला चिडवायला लागते. आणि तू बिलकुल काळजी करू नकोस, तू ज्या गोष्टीची वाट पाहत आहेस ना तीच गोष्ट घडणार आहे, कारण कारण आम्ही अर्जुनची उष्टी हळद घेऊन आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आता खूपच खुश होते आणि हे सगळं कसं जमलं तुम्हाला असं त्या दोघींना विचारायला लागते. त्या दोघी सांगतात, तू आमची काळजी करू नकोस, आम्ही एकदा मनामध्ये आणलं ना की ही गोष्ट करायची की आम्ही ती गोष्ट केल्याशिवाय गप्पच बसत नाही. असं म्हटल्यावरती मग ईश्वरी ती उष्टी हळद घेते आणि सायलीला अर्जुनची उष्टी हळद लावते आणि सायली खूपच खुश होते. फायनली प्रियाला नाही तर सायलीला अर्जुनची उष्टी हळद लागलेली असते आणि त्यामुळे सायली खूपच खुश असते. एक एक करत सगळे विधी तिच्या मनासारखे पार पडत असतात. त्यावेळी नम्रता सांगत असते की खरं सांगू का सायलीताई, तर तुझ्या आणि अर्जुनच्या प्रेमामध्ये आम्हाला काहीतरी करता आलं, आम्हाला थोडासा खारीचा वाटा उचलून तुमची मदत करता आली, त्यासाठी आम्ही दोघी एकमेकी तुमचे खूप आभार मानतो आणि स्वतःला पण खूप आता धन्य समजतो की तुमच्या प्रेमामध्ये आम्हाला सुद्धा काहीतरी करता आलं. यावरती सायली म्हणते, खरं सांगू तर मी तुमचे आभार मानले पाहिजेत, माझ्यासाठी इतकी मोठी रिस्क घेऊन तुम्ही आता हे सगळं केलं ना, खरंच तुमचे खूप खूप आभार. असं म्हणत सायली आभार मानते. सायलीला उष्टी हळद लागते. त्या दोघीजणी निघून जातात. रात्रीच्या वेळेला सायली आता सगळं सामान काढून तिकडे बसलेली असते. तितक्यात तिथे कुसुम येते. काय ग सायली, झाली का पॅकिंग? त्यावरती आता सायली म्हणते, हो कुसुमताई चाललंय. आता कुसुम भावूक होते. काय ग, तुझ्या या माहेरला विसरून जाशील का तू? यावरती सायली सांगते, असं कसं कुसुमताई, अहो अगं मी ज्या वेळेला सासरी चालले त्यावेळेला माहेरच्या आठवणी तर घेऊन चालले आणि पुन्हा माहेरपणाला 4 दिवस मी इथेच येणार आहे की, ते माझं सासर आहे, हे माझं माहेर आहे आणि सासरी कायम राहून माहेरी 4 दिवस येण्यातच जी मजा असते ना ती कायम माहेरी राहण्यात नसते ना, आणि हेच मी करायला चाललेली आहे. यावरती कुसुम म्हणते, कसं ग तुझं लंगडं माहेर, म्हणजे आता तुझी पाठवणी करायला ना तुला कुणी आशीर्वाद द्यायला ना कुणी तुला 4 शब्द सांगायला. यावरती सायली सांगते, तू काळजी करू नकोस. यावरती कुसुम म्हणते, अगं असं कसं, उद्या पण तुझी पाठवणी होताना तुला आशीर्वाद देण्यासाठी मधुभाऊ असतील नसतील याची मला खरंच काही कल्पना नाही. यावरती सायली म्हणते, खरंच तू काळजी करू नकोस कुसुमताई, अगं मधुभाऊ जरी माझ्यासोबत नसले ना तरी त्यांची शिकवण ही माझ्यासोबत कायम असणार आहे, त्यामुळे तू काहीच काळजी करू नको. असं म्हणत ती आता कुसुमला समजावते. कुसुम सांगते, असं कसं ग, मधुभाऊ इथे असते तरी तुला आशीर्वाद काही मिळालाच नसता. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, असू दे, त्यांची शिकवणूक मी सोबत घेऊन चालले. त्यावरती कुसुम म्हणते, मी तर तुला तशी काही शिकवणूक दिली नाही, पण हो सायली, तुझ्या लग्नासाठी मी एक नक्कीच केले. असं म्हणत आता कुसुम आपल्याकडची आपण घेतलेली एक साडी सायलीला देते आणि तुझ्या लग्नाचा आहेर म्हणून तुला ही साडी मी दिलेली आहे असं आता सांगते. असं म्हणत ती आता सायलीला साडी देते.
सायली ती साडी पाहते आणि कुसुमताई अगं किती छान साडी आहे, खरंच thank you, thank you so much. उद्याच्या लग्नातनं मी हीच साडी नेसणार आहे, हीच साडी नेसून मी लग्नाच्या बोहल्यावरती उभी राहणार आहे असं म्हणत ती कुसुमचे आभार मानायला लागते आणि साडी उळाशी पोटाशी कवटाळायला लागते. आणि आता ती सांगते, खरंच मला आईचा आशीर्वाद मिळालेला आहे असं मला वाटतंय. तू माझी नुसती बहीण नाहीयेस तर आईसारखं माझ्यावरती प्रेम करतेस तू कुसुमताई असं म्हणत सायली आता कुसुमला मिठी मारते आणि मला तर टेन्शन आले की उद्याचं कसं होणार असं म्हणत असताना चैतन्याचा तिला कॉल येतो. चैतन्य सांगतो, सायली वहिनी. यावरती सायली सांगते, बोला चैतन्य भाऊजी. यावरती चैतन्य म्हणतो, अगं तू इकडे येऊ नये फार्म हाऊसवरती म्हणून प्रियाने जागोजागी गुंड ठेवलेले आहेत आणि सिक्युरिटी गार्ड आहेत ते गुंड आहेत ते म्हणजेच महिपतीचे गुंड इकडे सिक्युरिटी गार्ड बनून आलेत असंच मला वाटतंय. त्यामुळे तू आता जरा काळजी घे, कारण तुला इथपर्यंत पोहोचण्यासाठी जरा जास्तच त्रास करावा लागणार आहे. कसं काय तू उद्या इकडे पोहोचशील? यावरती सायली म्हणते, कसं काय मला माहीत नाहीये किंवा मी कोणतीही योजना अजून काहीच केलेली नाहीये, पण मी तिकडे येणार इतकं मात्र नक्की. काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन सरांशी माझंच लग्न होणार हीच गोष्ट खरी आहे. मी काही झालं तरी तिकडे पोहोचणार आहे, तुम्ही काळजी करू नका असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्य सांगायला लागतो, तुला उद्यासाठी खूप खूप ऑल the best, कारण तुला त्याची उद्या गरज लागणार आहे. इथे जो काही प्रकार चाललाय ना त्यामुळे मलाच कळत नाहीये की मी तुझी कशी मदत करू शकणार आहे. यावरती सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही हे जे सगळं मला सांगताय ना त्याच्यानेच माझी खूप मदत होत आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल असं म्हणत सायली फोन तर ठेवते. पण फोन ठेवल्यावरती सायलीच्या डोक्यात विचार येतो, कसं होणार आहे म्हणजे ह्या सिक्युरिटी गार्डना हे करून मी आत कशी जाणार? सायलीला काहीच कळत नसतं, पण तिला एवढं माहिती असतं काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये जाणार म्हणजे जाणारच असं तिच्या मनाचा निश्चय असतो, पण मार्ग नसतो. मनात इच्छा असते तरी मार्ग तिला माहीत नसतो कसा आहे ते. आता इकडे लग्नाचा दिवस उजाडतो. जेव्हा लग्नाचा दिवस उजाडतो त्यावेळेला इकडे अश्विन अर्जुनला तयार करत असतो आणि त्यावेळेला अर्जुनला फेटा बांधत असताना अश्विन म्हणतो, दादा आत्तापर्यंत सगळ्यात हँडसम नवरा आहेस तू, म्हणजे आत्तापर्यंत इतका हँडसम नवरा कुणी पाहिलाच नसेल. तुझ्या लग्नात पहिल्यांदा पाहतील आणि त्यानंतर माझ्या लग्नात दुसऱ्यांदा पाहतील असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनचं काहीच कळी खुलत नसते तो पूर्णपणे उदास एका ठिकाणी बसलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये आता काहीही बोलायला सुद्धा तयार नसतो. हे सगळं चालू असताना मग आता तिकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती इकडे अश्विन सांगत असतो, बघ तरी कसं तो छान दिसतोय ते. चैतन्य म्हणतो, हो अर्जुन खरंच खूप छान दिसतोय. तोपर्यंत तिकडे प्रतिमा येते. प्रतिमाला अर्जुनची काळजी वाटत असते. मग अर्जुन उठतो आणि आता प्रतिमा म्हणते, काय रे झाली का तयारी? यावरती आता इकडे अर्जुन हो म्हणतो खरा, पण त्याच्या डोळ्यामध्ये बघितलेले भाव बघून इथे आता सांगायला लागते प्रतिमा, काय रे खुश आहेस ना? हा प्रश्न विचारल्यावरती अर्जुन थोडासा गडबडतो. आज प्रतिमा त्यांनी हे असं का विचारलं आपल्याला, म्हणून अर्जुन तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावरती प्रतिमा म्हणते, काय खुश आहेस ना? मनापासून काही गोष्टी केल्या तर माणूस खुश होतो, असं म्हणत ती आता अर्जुनच्या दिशेने येते. यावरती अर्जुन म्हणतो, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासाठी करायची नसते, काही गोष्टी दुसऱ्यांच्या सुखासाठी सुद्धा करायच्या असतात. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, अरे दुसऱ्यांच्या सुखासाठी दुसऱ्यांच्या आनंदासाठी गोष्टी कराव्यात, नक्कीच कराव्यात, पण या सगळ्यामध्ये लग्न ही ती गोष्ट नाही आहे की जी दुसऱ्यांच्या आनंदासाठी करावी. ती गोष्ट फक्त आणि फक्त आपल्या आनंदासाठीच करायची असते, कारण लग्न ही गोष्ट दुसऱ्यांना खुश करण्यासाठी नसतेच मुळात, ती स्वतःला आयुष्यभराचा सोबती शोधण्यासाठी असते. त्यामुळे ती गोष्ट दुसऱ्यांना खुश करण्यासाठी कसं कोणी करू शकतं? यावरती अर्जुनला काहीच उत्तर सापडत नसतं. प्रतिमा त्या नक्की आता कशाबद्दल बोलते किंवा प्रतिमा त्या या सगळ्यामध्ये आपल्याला काय सुचवू पाहते आहे हे काही अर्जुनला कळत नसतं. मग तो आता प्रतिमाला सांगायला लागतो, प्रतिमा त्या तू काळजी करू नकोस, काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्याच मुलीसोबत लग्न करणार आहे, असं म्हणत तो आता प्रतिमाला एक सिक्युरिटी देत असतो की प्रतिमाला वाटत असेल की काय आहे अर्जुनच्या मनात, तन्वीसोबत लग्न करणार आहे की नाही असा अर्जुनचा समज असतो. पण प्रतिमा मात्र आपल्या मतावरती ठाम असते की अर्जुनचं लग्न हे फक्त आणि फक्त सायलीसोबतच व्हायला पाहिजे. त्यावरती प्रतिमा म्हणते, ठीक आहे, तुझ्या मनात काय, तू बोलत काय नाहीयेस, ह्या गोष्टी मला जाणून घ्यायच्या नाहीयेत, पण मला फक्त इतकंच सांगायचं आहे की लग्नासारखी गोष्ट इतरांच्या आनंदासाठी आपण कधीच करू नये. असं म्हटल्यावरती अर्जुन तिला पुन्हा सांगतो, तू काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. प्रतिमा म्हणते, ठीक आहे, तू जर का इतक्या कॉन्फिडेंटली बोलत आहेस तर ठीक आहे, असं म्हणत प्रतिमा पाठ फिरवून तिकडे जायला निघणार, पण तितक्यात तिची नजर टेबलावरती असलेल्या सायलीच्या ओढणीकडे जाते. जेव्हा तिची नजर तिकडे जाते मग आता प्रतिमा ती ओढणी बघते आणि त्या टेबलच्या दिशेने येते. प्रतिमाला त्याच्याबद्दल ॲक्च्युली माहीत नसतं की ही ओढणी सायलीची आहे किंवा या ओढणी ओढणी सायलीने दिलेली आहे अर्जुनला. त्यामुळे प्रतिमा तिकडे येते आणि ती ओढणी आपल्या हातात घेते. ती ओढणी हातात घेते, त्याच्यावरून हात फिरवते, त्याचा मऊवार स्पर्श ती अनुभवते, आपल्या लेकीचा स्पर्श त्यात तिला जाणवतो आणि ती ओढणी आता छानपैकी घडी करते आणि ती अर्जुनला म्हणते, का माहीत नाही आहे, पण ज्या वेळेला मला आता ही ओढणी बघितली ना त्याच वेळेला मला समजलं की ही ओढणी तुझ्या या ड्रेसवरती खूप छान दिसेल आणि म्हणून तू ही ओढणी तुझ्या या ड्रेससोबत घाल. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुनला कळत नाही की अचानकपणे प्रतिमा आत्याला हे काय झालं, प्रतिमा आत्या या सगळ्यामध्ये अचानकपणे मला ही ओढणी का बरं हे करायला सांगतीये. त्यावरती आता अर्जुन काहीच बोलत नाही आणि त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, खरं सांगू का तर या ओढणीचा जो हळूवार स्पर्श आहे ना तो स्पर्श खूप छान आहे आणि तो मला भावला, म्हणून मला असं वाटते की तू ही ओढणी स्वतः घ्यावीस आणि आता लग्नाच्या या पूर्ण आउटफिटवरती ही तुझी ओढणी सूट पण होती आहे, लग्न होईपर्यंत तू ही ओढणी काढू नको. असं म्हणत प्रतिमा त्याच्या गळ्यामध्ये सायलीची ओढणी घालते आणि ती न काढण्याविषयी त्याला आता सांगते. अर्जुनला कळत नाही काय नशीब आहे हे, प्रतिमा आत्याने का ही ओढणी उचलली असेल, तिला त्याच वेळेला ही ओढणी का दिसली असेल. प्रतिमा ओढणी घालते आणि तिकडून निघून जाते. त्यावरती अश्विन आता म्हणायला लागतो, दादा प्रतिमा आत्याला ही ओढणी का बरं सुचली असेल द्यायचं. यावरती आता इकडे चैतन्य बाजू सावरत म्हणतो की असू दे, प्रतिमा आत्यानी जरी ही ओढणी दिली असेल ना तरी ही या ड्रेसवरती खूप छान दिसते बघ ना. यावरती अश्विन म्हणतो, हो खरंच आहे, ही ओढणी या ड्रेसवरती खरंच खूप सुंदर दिसत आहे. फायनली सायलीने दिलेली ओढणी अर्जुनने लग्नामध्ये घातलेली असते. त्याला निमित्त जरी प्रतिमा झाली असली तरी नशीब मात्र सायलीचं जोरदार असतं. चैतन्य हे सगळं पाहतो आणि खरंच या दोघांचं प्रेम किती अतूट आहे की ही फायनली सायली वहिनीची ओढणी याच्या गळ्यापर्यंत पोहोचलीच. आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन ती ओढणी घेऊन हात धरतो आणि खूपच भावूक झालेला असतो. अर्जुन या सगळ्यामध्ये खूप भावूक होतो, ती ओढणी आपल्या हातात धरतो. तोपर्यंत इकडे आता चैतन्य म्हणतो, एक मिनिट थांब, मी छानपैकी फोटो काढतो. चैतन्यला हा फोटो आता सायलीपर्यंत पाठवायचा असतो, म्हणून चैतन्य तो फोटो काढतो आणि आता इकडे तो म्हणतो 2च मिनिटं हां, आणि तो ताबडतोब सायलीला कॉल करतो. त्यावेळेला सायली म्हणते, चैतन्य भाऊजी मला असं का वाटलं हो की अर्जुन सर अचानकपणे माझ्या इतक्या जवळ आल्यासारखे. यावरती चैतन्य म्हणतो, काय ग सायली वहिनी नक्की काय वाटतंय तुला? यावरती सायली म्हणते, काही मला समजत नाहीये, पण मला या गोष्टी असं वाटतंय की अचानकपणे अर्जुन सर माझ्या जवळ आले. त्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, इकडे चैतन्य सांगायला लागतो, तुमची टेलिपॅथी ही एकदम वेगळीच आहे बरं का. यावरती आता इकडे सायली म्हणते, काय झालंय काय नक्की? त्यावरती मग आता चैतन्य सांगायला लागतो, माहिती आहे का अगं आत्ता तू जी ओढणी दिली होतीस ना मला, तीच ओढणी अर्जुनने घातलेली आहे. म्हणूनच म्हटलं की तुमची टेलिपॅथी ही खूपच स्ट्रॉंग आहे. यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, खरंच का? म्हणूनच मला अचानकपणे मी ह्यांच्या खूपच जवळ आल्यासारखी वाटत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, ठीक आहे, आता मी फोन ठेवतो. चैतन्याला कोणीतरी आवाज दिलेला असतो. चैतन्य सांगतो, तू एक काम कर सायली वहिनी, लवकरात लवकर ये इकडे, मग आता पुढचं काय करायचं ते आपण बघूया. असं म्हणत चैतन्य आता इकडे सायलीला बोलवत असतो. तोपर्यंत ज्या वेळेला आता सायली फोन ठेवते, तिला आता टेन्शन आलेलं असतं की मी चैतन्य भाऊजींना बोलले तरी की मी येते, पण कशी येऊ, मी फार्म हाऊसपर्यंत तर पोचेन, पण फार्म हाऊसमधून आतमध्ये त्या सिक्युरिटी गार्डला हे करून मी कशी जाणार आहे, असं म्हणत आता इकडे ती उदास असते. तोपर्यंत आता इकडे कुसुम येते. कुसुम आल्यावरती एक कुसुम तिला म्हणते, काय ग सायली, काय झालं? इकडे अर्जुन सायलीची ओढणी पकडून रडत असतो, त्याच्या डोळ्यात अश्रू असतात, कारण हे लग्न त्याच्या मनाविरुद्ध झालं असलं तरी हे लग्न मोडण्याचा त्याच्याकडे कोणताही पर्याय नसतो, कारण त्याने दिलेलं पूर्णाजीचं वचन. इकडे तोपर्यंत प्रिया अगदी मोठ्या टेचात तयार झालेली असते आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता छानपैकी तयार होते आणि आता विचार करत असते, गेले 1.5 वर्ष, 1.5 वर्ष या क्षणाची मी वाट पाहत होते. माझं सुख, माझा हक्क, माझा जे मान सन्मान आहे तो सगळा बळकवून सायली आता इथे बसली होती. पण आता काहीही झालं तरी त्या घरावरती माझी सत्ता असणार आहे. अर्जुन, तिथली माणसं सगळ्यांना आता मी नाचवणार आहे. बास झालं, आत्तापर्यंत खूप हे सहन केलेलं आहे, पण आत्ता नाही. आता त्या सायलीला दाखवून देणार आहे की सुभेदारांची खरी सून ती नाहीये तर मी आहे. काही झालं तरी सुद्धा त्या सायलीला इकडे एंट्री तर नाहीच आहे, पण आता सायलीची सावली सुद्धा मी अर्जुनवरती पडू देणार नाहीये, असं म्हणत प्रिया आता खुनशी नजरेने हे सगळं करत असते आणि ती आता सिक्युरिटी गार्डना टाईट करते, जेणेकरून सायली अजिबात एंटर करता कामा नये. आणि आता ती स्वप्न बघत असते अर्जुनसोबत लग्नाची. तोपर्यंत सायली तयार होत असते. कुसुम बॅग काढते, कुसुम सुद्धा बॅग भरते आणि उदास सायलीला बघून आता कुसुम म्हणायला लागते, काय ग सायली, अशी का उदास आहेस? आत्तापर्यंत तर तू खूप खुश होतीस की लग्न होणार म्हणजे होणार, आज काय झालं? यावरती आता इकडे सायली सांगते, कुसुमताई मला खूप भीती वाटत आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत तर स्ट्रॉंग होतेच, पण तरीसुद्धा मला खूप टेन्शन आलंय, कारण तिने खूप सिक्युरिटी टाईट ठेवले असं चैतन्य भाऊजी म्हणाले होते आणि त्यामुळे मी तिकडे फार्म हाऊसपर्यंत पोहोचेन, पण तिथून आत कशी पोहोचू? यावरती कुसुम सांगते, मग तुझी बहीण कधी कामाला येणार आहे? मी आहे ना. यावरती सायली म्हणते, तू काय करणार? कुसुम म्हणते, अगं मी तुझी फक्त बहीण नाही, आई सुद्धा आहे. तू म्हटली होतीस ना मग ही बहीण कम आई कधी कामाला येणार? मी या सगळ्याची ऑलरेडी सोय केले. असं म्हटल्यावरती सायलीला धक्का बसतो. काय कुसुमताई, तू सोय केलीस? यावरती कुसुम म्हणते, हो मी सोय केलेली आहे. यावरती सायली म्हणते, खरंच कुसुमताई तू खूप ग्रेट आहेस. कुसुम म्हणते, हो हे सगळं नंतर, आत्ता तू इथून निघण्याच्या गोष्टी कर, नाहीतर मुहूर्ताची वेळ टळून जाईल. यावरती सायली खूपच खुश होते, कुसुमला मिठी मारते आणि दोघीजणी आता इकडे फार्म हाऊसवरती जायला निघतात. कुसुमने पद्धतशीररित्या सोय केलेली असते आणि ते म्हणजे बँडबाजा वाजवणारी जी माणसं असतात त्यांच्याशी संगनमत करून तिने आता दोन युनिफॉर्म आपल्याला मिळवून सायली आणि तिला स्वतःला एंट्री मिळवण्याचा सगळा सगळा प्लॅन केलेला असतो. पण निघताना सायली थोडीशी उदास होते आणि ती आता सांगायला लागते की कुसुमताई, आत्ता ना जर मला मधुभाऊंचा आशीर्वाद मिळाला असता तर, असं म्हटल्यावरती कुसुम थोडीशी उदास होते. आणि त्याच वेळेला इकडे आपल्याला लगेच दुसऱ्या भागामधला सीन दाखवला असतो की इकडे अर्जुन आणि प्रिया यांचे विधी चालू असतात. आणि आता त्याच वेळेला प्रियाला घाई असते, गुरुजी झाले का विधी सगळे? म्हणजे आता हा विधी झाल्यानंतर मंगळसूत्र गळ्यात घालायचं आहे ना? यावरती गुरुजी म्हणतात हो हो, असं म्हणत गुरुजी तिला थोडी शांती घ्यायला सांगत असतात. पण तिला शांती कुठली, ती या सगळ्यामध्ये उतावळी नवरी गुडघ्याला बाशिंग झालेलं असतं. त्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, आता बांधायचं का मंगळसूत्र गुरुजी, आता बांधायचं का? गुरुजी आता सांगतात की ठीक आहे, विधी संपन्न झालेले आहेत आणि आता तुम्ही गळ्यामध्ये मंगळसूत्र घालू शकता. मग नाईलाजाने अर्जुन आपल्या हातामध्ये मंगळसूत्र घेऊन ते आता प्रियाच्या गळ्यामध्ये ज्या वेळेला घालायला निघतो त्याच वेळेला धमाकेदार एंट्री करत आता तिकडे सायली आलेली असते. ज्या वेळेला सायलीची एंट्री होते प्रिया समोर पाहते, कोण आहे रे तिकडे, कोण आहे रे तिकडे? त्यावरती आता सायली वेशात आलेली असते, ती म्हणजे बँड बाजा वाजवणाऱ्या लोकांच्या. आणि मग सायली आता आपला युनिफॉर्म काढते आणि आता ती सांगते, या लग्नासाठी आलेली आहे खरी अर्जुन सुभेदार यांची बायको. अर्जुन सुभेदार यांचं लग्न होणार तर ते फक्त आणि फक्त त्यांच्या बायकोसोबतच. असं अर्जुन सुभेदार लग्नच करू शकत नाहीत, कारण त्यांची एक बायको आहे. असं म्हणत सगळ्यांच्या समोर सायलीने धमाका केलेला आहे आणि हे लग्न मोडत आपल्या अर्जुन सरांसाठी सायली अनेक संकट पार करत तिथपर्यंत पोहोचली. आता सायलीने अनाऊन्समेंट तर केले, पण हे लग्न कसं होणार, सुभेदार फॅमिली विरोध करणार का, हे सगळं येणाऱ्या भागातच कळणार.